यासोबत आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळामध्ये जे आपण विमा योजना पीक विमा योजना चालवत होतो त्याच्यामध्ये अनेक घोटाळे हे आपल्याला पाहायला मिळाले आणि विशेषतः आपण मागच्या वेळेस एक रुपयात पीक विमा योजना ही सुरू केल्यानंतर लाखो बोगस ऍप्लिकेशन या देखील आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाल्या हजारो कोटी रुपयाचा अपव्यय होतो आहे अशा प्रकारे षडयंत्र देखील लोकांनी केले त्याच्यामुळे गरजू जे शेतकरी आहेत ते वंचित राहतील अशा प्रकारची अवस्था येऊ नये हा विचार करून सुधारित पद्धतीनं आता ही योजना लागू करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे जेणेकरून विमा कंपन्याचा लाभ होऊ नये तर शेतकऱ्याचा लाभ झाला पाहिजे अशा प्रकारे आता ही विमा योजना नव्याने तयार करण्यात आली आहे आणि त्याचसोबत मोठ्या प्रमाणात शेतीच्या क्षेत्रात गुंतवणूक करणं शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शेत वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे ज्याला आपण ड्रिप म्हणू शकतो मल्चिंग पेपर म्हणू शकतो ज्याला आपण बी बी एफ म्हणू शकतो ट्रॅक्टर म्हणू शकतो अशा वेगवेगळ्या गोष्टी ज्या आवश्यक आहेत त्याच्यात गुंतवणूक वाढवायची याकरता देखील एक स्वतंत्र योजना आज मंत्रिमंडळाने या ठिकाणी पारित केलेली आहे हजारो कोटींचा घोटाळा देखील घोटाळाची संभावना नवीन सुधारित तुम्ही करताय पूर्वी जो घोटाळा झाल्याची संभावना आहे त्यात कारवाई होणार आहे आपल्याला कल्पना आहे की त्या संदर्भात एक एसआयटी काम करते आहे त्या एसआयटीचा रिपोर्ट आल्यानंतर कारवाई होईलच